इथं ना काय वेळ आली माझ्या, एवढं तयार होऊन पाणी भरायला यायचंय मला. काही खरं नाही आता. एक तर पाऊस पाणी किती हे घरच्या पाणी भरती आहो.
काय करते का? हा, तू त्या गंगारामची पोरग ना, पोर ना.
हा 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 हा.
<laughs> आता एक कवर करते. आता एक किमली गाली बायला इमान चालवायची.
कवर करते. क्लिप.
हा, किम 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 तुझं इमान चालवायचं ना?
कसली? मला विमान चालवायचंय? नाही नाही, मला नाही पायलट बनायचं.
अरे मी तुला नाव दिलंय तिकडे डायरेक्ट.
तुम्ही?
हा, नाव दिले.
आणि तुमची एवढं वर ओळख आहे का?
ओळख आहे माझी, मला कोणाची ओळख नाही. मुख्यमंत्री माझं मांडीला मांडीला बसतो रोज.
मांडीला मांडी लावून बसतो?
हा, परवा दिवशी मी रोज तर मुख्यमंत्री माझ्या तोंडात पोहे घातली.
हा का? बोळे?
पोहे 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 घातले तरी मी खाले नाही.
पोहे. हा. हा का?
हा.
पण मला नाही जायचं विमान वगैरे चालवायला.
आता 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 काय केलं, सुधारित पद्धत शेती करायची ठरवली आपण.
हा.
सुधारित पद्धत शेती करायची, ट्रॅक्टर बंद करायचे, मारुती कार हाकायच्या, म्हणजे बार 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 10 मिनिटामध्ये लगेच वावर तयार.
म्हणजे कार चालवायची शेतात?
हा.
काय बोलताय हो काका तुम्ही?
लय ना नवीन नवीन किमले गाले म्हाताऱ्या बायला नवरदेव करायचे आणि नवताना पुरी ना कोण माग काढून द्यायचे. आज काय दिले का चाले आता.
काय बोलताय तुम्ही, तुम्हाला समजतंय का?
हा ना.
तुम्ही जेवले का?
हा, जेवतो मी.
जेवले?
कुठे जेवतो? जिकडे दिलं तरी जेवतो.
झोप झाली ना आज?
हा हा हा, झोपतो मी.
झोप झोप.
कधी झोपतो? झोपून मी डोळे लावून झोपत असतोय.
मग लोक डोळे लावूनच झोपतात, उघडे ठेवून कोण नाही झोपत.
<laughs> हा हा. बरं, तुला लग्नाचा काय बिझनेस आहे?
बिझनेस?
हं?
मी लग्नाचा बिझनेस कसं काय करू?
अरे इतका मोठा नवरदेव तुझ्या का मी पाहिला होता, तर त्याच्या स्वतःची इमान आहे तीन.
हा. विमान?
हा, तीन इमान आहे.
तुम्ही विमानवालाच नवरा शोधला का मला?
हा, सर्व्हिसला आहे तो वरून. त्याला 150 रुपये पगार आहे.
हा का?
हा, इमान लय भारी चालली. तू तो म्हण मला इमान चालवणार बायको पाहिजे.
हा का?
जमन ना तुला?
नाही नाही, मला ना डॉक्टर व्हायचंय मस्तपैकी.
<laughs> डॉक्टर का आला?
हा.
लोकांचे शंभर पुस्तक काय करते डॉक्टरला?
डॉक्टर थोडं शंभूड पुसतो.
मग घरी कुणी पेशंट नसलं आणि ते तुझ्याला खाली आला वगळ माझी.
मग ते सिस्टर लोक पुसतात.
डॉक्टरचं खरंच नाही, प्रत्येकाचं टिंकार पाहा लागत. त्याला काय करते?
ओ आओ काका, तुम्ही काही काय बोलताय. बरं जाओ तुम्ही, माझं डोकं नका खाऊ, मला लय काम आहे.
बरं, विचार कर, सुई मारायला कुठं मारायच्यात?
कमरेवर.
मग ते काय म्हणत्या, करा टिंगार. टिंगार कोणाला टिंगार दाखवायचं? अख्ख्या गावाचं तू टिंगर पाहिजे. त्याच्यापेक्षा ना तू इमाय चाला शिक.
मला नाही शिकायचं, जाओ तुम्ही.
घाटक्यातून मुंबई, घाटक्यात दिल्ली, घाटक्यात कलकत्ता, सगळे देश फिरून येशील फुकाटमध्ये.
बरं तुम्ही मोकरचे सल्ले नका हाणू, मला काम धंदे पडले, जावा इथून.
<laughs> हा?
काम धंदे पडलेत मला, जा.
मग केले तुझे परत पैसे भरून टाक लगेच.
नको, मी कुठून पैसे भरू?
मग तुला इमाय शिकायचं ना, इमाय पायलट म्हणून.
हा बरं, मला शिकायचंय. एक काम करा, माझ्यावरची फी ना तुम्हीच भरून टाका.
हा, नाही नाही, आता पैसे नाही सध्या माग. फी काय नाही, नाही फक्त 225 रुपये.
125 रुपये ना?
हा.
तुमच्याकडे असेल ना, रोज पिता ना तुम्ही, तेच भरून टाका.
नाही, पेत नाही मी. दारू बिरू सगळं बंद करून टाकली.
हा का?
हा.
रोज तर मला त्या गटरीत पडलेले दिसता तुम्ही.
कंचे?
ते आपल्या चाळीतल्या.
गटरीत का पडतं माहिती का? मी जर तिकडे जर नसतो, सगळे डुकर तिकडे येतात. मी आज डुकर लांब पळायचं. स्वच्छता गावाची, स्वच्छता अभियान.
हा, ते तुम्हाला घाबरून पळतात ना.
हा हा, मला घाबरून पळायचं.
हा, तेच दिसलं मला ते.
हा?
हा.
बरं मग लावणार आहे तो नंबर?
नाही नाही, मला नाही लावायचं, तुम्ही जा बरं इथून.
हा.
नाही लावायचं मला, काम करून द्या, जा इथून.
बरं मी तुला कंपनी खोलून जाऊ का डायरेक्ट बिझनेस?
पहिलं स्वतःच घर बांधा तुम्ही.
हा.
स्वतःच घर बांधा, त्याच्यावर स्लॅब टाका पहिला.
तुला जर कंपनी जर खुली, इतका मोठा बिझनेस तयार जर केला तर तुझ्या घरी ऑर्डर येते.
हा बरं, येऊन द्या, नंतरच नंतर बघू.
काम काय मोठं नाही, फक्त गोदडे शिवायचं.
हा.
कंपनी टाकून दे तुला डायरेक्ट.
आता विमानात कशाला मी गोदड शिवायला जाऊ?
नाही नाही, तुला जे परवडलं ते कर. बाय, धंदा करायला ठरला तर तुला गोदड्याची कंपनी टाकून दे, चालू माहिती चालू आहे रे. तू बाय बावळटच आहे रे.
अहो पहिलं तुम्ही धंदे करा, जावा इथून, जा इथून.
जाऊ जाऊ का?
हा जा.
तुझ्या नावाची मी शिफारस केली होती.
जावा, तुमच्या नावाची करा पहिले, जावा. स्वतः शिका पहिलं विमान चालू आहे, दुसऱ्यांना शिकवायला लागलेत. काय बावट माणूस आहे, मोकरच सल्ले हाणत बसले मला येड्यागत डोक्यात गेलेला. बाबा काम करते काय, माझा सगळं टाइमपास झाला इथं.
तरी कुठं ठेवलं या पोरीने? हा, आज पण काम असं परत मला घरी जावं लागतंय की आता इळ्यासाठी.
काय वहिनी, काय पाहत?
ओ काय भाऊजी, ते इळा ठेवला होता इथं कुठं, तर ते घेऊन गेले घरचे लोक.
नाही, जाऊ दे, गेले का?
काय बोलणार शीट.
ये काय झालं? का म्हशी का तुम्ही?
हो म्हशी आहेत, त्यांच्यासाठीच तर हे चारा घेऊन जायचा होता.
किती म्हशी?
आहेत आमचे तीन आहेत.
अरे अरे अरे, लय चुकीचं केलं तुम्ही.
चुकीचं केलं?
हा, म्हशी उपवून टाका.
उपून टाकू?
हम्म.
आणि चाय दूध नको का काही आम्हाला?
येले घ्या, येले येले घ्या तुम्ही.
अहो पण तो व्यवसाय आहे की दुग्धजन्य व्यवसाय म्हणतात त्याला.
हा.
दुग्धजन्य व्यवसाय म्हणतात त्याला.
याला जर घेतला ना वहिनी, एक म्हैस लावायचे 1000 रुपये घेतात.
हा, एक म्हैस लावायची 1000 रुपये?
1000 रुपये घेतात. म्हशीचं कवर बायचं गाडी दूध खाली. म्हैस लावले का 1000, म्हैस लावले 10 म्हशी आल्या का 10,000 झाले.
हा,
काय म्हशीचं बसले काडी दूध.
अहो पण आमच्या म्हशीचं पण चांगलं दूध येतंय की, असं काय करताय तुम्ही?
ते जाऊन द्या वहिनी, एक तुम्हाला सल्ला द्यायचा आहे.
काय बरं?
माझ्या मनात आले, तुमच्या म्हाताराला म्हातारा वयस्कर ना.
हम्म. वय जरा माझ्यापेक्षा आहे 15 वर्षांनी मोठाच येतो.
हा ना हा.
होय.
आता मी तुम्हाला आहे ना मस्त एक असं 25 वर्षाचा जवान मुलगा पाहिलाय.
25 वर्षाचा?
जवान मुलगा.
अहो काय तुम्हाला लाज लज्जा काय आहे की नाही?
का
माझं वय 40 चालू आणि 25 वर्षाचा पोरगा देताय ते मला.
नाही नाही, तुझ्या नवऱ्याला माझ्याला हुंडा दे, हुंडा दे आणि तो नवरा तो खरंच करून घे.
अहो तुमचं काय टाळकं फिरलंय की काय?
काय वहिनी, काय बोलता तुम्ही?
हा, अहो माझं 40 वय आहे माझं.
म्हणजे असं 40,
तुम्ही काय ढोसून आलात काय?
अजून 40 आणि 40 तू 80 जाणार आहे, तेव्हा तू म्हातारी होणार आहे. त्यापर्यंत तुला दोन चार पोरं होती.
अरे तू काय ढोसून आलास की काय आज?
कोण दुसरून आलो?
तुम्ही मग काय पण वंगाळ वंगाळ बोलायला लागले ते.
कसं काय? अरे तो सर्व्हिसला आहे, ते तुलाही कामाला लावून देईन.
अहो लोक शेण घालतील की माझ्या तोंडामध्ये, जे 25 वर्षाचा पोरगा नवरा म्हणून केला तर.
आणि तुला आहे ना मिशन काम शिकून देईन, बायांचे जम्पर शिवायला, हे शिवायला, ते शिवायला. काय एवढं डोकं बसती?
पण आहे की माझ्या म्हशी आहे, एवढं चांगलं घर आहे माझं, मी करू शकते सगळं व्यवस्थित.
नाही, म्हशी ओपून टाक आणि येले घे तू.
गेले घेणे ते शेळ्या घे. शेळ्या नको, फक्त बोकड बोकड घे.
बोकड बोकड?
हा.
आणि काय करू त्या बोकडाचं?
बोकड्याला किती भाव आहे मटणाला माहिती का? 700 रुपये किलो. हे शेळीला काय करते?
अहो पण आम्हाला येतात की महिन्याला आम्हाला 2.5 लाख रुपये त्याचं दुधाचे पैसे येतात आम्हाला.
बरं जाऊ दे वहिनी, तुम्हाला किती वयाचा नवरदेव पटेल?
हा. मला?
हा.
अहो तुम्हाला खरंच असं वाटतंय का की मी लग्न करायला पाहिजेत?
हा?
माझं नवरा चांगलं आहे, प्रेम करतो माझ्यावर लय.
तुला नाही वाटत पण मला वाटतं तुला लग्न जर व्हायलाच पाहिजे. मी तुझ्या करताना 3-4 थळ पाहून ठेवली.
माझ्यासाठी?
हा.
ये देवा, काय करू मी आता?
नाही काय करू नको, लग्नच करून टाक डायरेक्ट.
अरे बाबा, त्यांच्या स्थळ तुम्हाला सांगितलं कोणी मला स्थळ बघायला?
हा.
हा?
मी तू ऑफर दिली त्यांना.
माझी?
हा, म्हणलं थोडी वयस्कर नवरी चालेल का? ते म्हणलं चल ना, आम्हाला भेटतीच नाही ते वयस्कर का व्हायना.
अहो तुमचं काही डोकं फिरलं की काय? तुम्ही माझा फोटो काय गावभर दाखवत फिरता की काय?
तुमचं काय ऑपरेशन केलंय का पोरा सोरायचं?
माझं? हो झालं, माझं ऑपरेशन झालंय.
मग ते घेते पलटून.
पलटून?
हा.
तुमचं म्हणणं काय, मी आता परत काय चिडफाड करू का माझ्या शरीराची?
नाही नाही, पोरवा करतात ते घेते ना परत तयार करून.
अहो माझं 22 वर्षाचा पोरगा आहे माझा, असं काय करू लागले तुम्ही?
हा?
हा?
म्हणजे असं नाही ना बाई, त्याला काय होतं?
अहो त्याचं लग्न आता करायची वेळ आली आणि मला सांगते तू भोल्यावर चढ म्हणून.
तुझ्या नवऱ्याला सुद्धा मी 15 वर्षाची मुलगी पाहिली.
काय?
हा.
अहो तुमचं काय डोकं फिरलंय का? त्याचं तर 55 चालू आहे त्याचं तर.
म्हणजे जायला झालं ना, तो मात्र झाला काय मन मात्र होतं का?
अहो मन म्हातारं नाही होत ते.
हा.
अहो ते फक्त बोलायचे शब्द असतात की मन तरुण असतं म्हणून प्रेमासाठी, पण असं नाही होत.
आता मावळ सुद्धा जमले.
तुमचं?
हा, मी सगळं 3 बायका करणार आहे.
बाप रे. अहो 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 तुमचं काय डोकं बिकं, काय बोलू आता मी आता या माणसाला. तुम्हाला काय सकाळपासून कोणी भेटलं नाही का?
त्या आई ते पोर आहे त्याला 2-2 पोरं, म्हणजे 6 पोराचा बाप होईन मी.
6 पोरांचा बाप?
हा हा.
हा.
राहायला घर नाही पण मी मंदिरात आमचा आटा टाकणार आहे.
काय?
मंदिरात.
अहो लोक शेण घालतील ना तोंडामध्ये तुमच्या, काही लाग आहे की ना तुम्हाला जरा तरी?
<laughs> शेण का तोंडात शेण उकाड्यात टाकतात आणि तुझ्या तोंडामध्ये चांगलं काहीतरी अन्न घालतात.
अरे देवा.
<laughs> तुम्ही खाता का शेण?
हे बघा काय आता तुम्हाला काय देऊ की काय ठेवून आता चांगली?
तुम्ही शेण खाता? हो वहिनी वहिनी, असं असं नाही, असं नाही, वडीलधारी माणसं हात नाही वर करून.
हा चला. नाही तुम्ही आता लय बोललात, तुम्ही आता निघा, निघा तुम्ही.
हा हा नाही लिहून ना, लिखायला काय
हा काय तुमचं काय म्हणणं आहे तुमचं? माझं लग्न करताय माझ्या नवऱ्याचं, त्याला जर कळलं ना तर तुम्हाला ना तिथे त्या करवतीनेच तुम्हाला कापून टाकेल तो.
बस जाऊ दे, पुढच्या हप्त्यात ना तुला साखर फोडत करून टाकू लगे.
ए तू जातो का आता?
या बाय, या बाय,
जा चल, जा चल, जा जा चल इथून चल.
साखरपुड्याची मी तारीख देऊन टाकू तू.
काय हलकट माणूस आहे, जरा डोक्यावर पडलं की काय मला समजत नाही. माझं वय 40 25 वर्षाचा मुलगा हा मला देतोय आणि नवऱ्याला 55 वर्षाचा 15 वर्षाची मुलगी देतोय. काय डोकं बिकसं फिरलं की काय याचं? शे, सगळ्या कामाचा खोळंबा झाला माझ्या आज. ते कुठं कापाच राहिलं ते कुठं कुठं पडलं.
काय उघडा ना भाऊ तांबाटे कसं काय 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 रे?
ए बाबूराव थांब थांब, मोठी तुला खुश खबर आणली.
काय
तू कुस्ती नेमाची ठरवली मी.
काय कोणाशी?
कुस्ती कुस्ती कोणत्या पहिलवाना संघ
यायला आता मला कुस्ती खेळायचं वय आहे का रे आता?
1 लाख रुपये बक्षीस ठेवणार आहे आपण तिथे कुस्ती.
अरे पण वय नाही ना मला आता कुस्ती खेळायचं.
अरे तुला सवता डीपीचा पोतं देतो खायला, पण तू हटू नको.
टेपीचा म्हणजे मी काय जनावर आहे काय?
हा नाही नाही ताकद येईल ना. अरे हे एक पोतं सोडून 4 पोते खाय. मी सगळ्या गावाला सांगितले बाबूरावची कुस्ती नेमून राहिलो मी.
हा का?
लाख रुपये सोडून 4 लाखा जाय ना, पण गावाची पाच समाधानी होऊन जाईल.
हा बरोबर.
हा हा नाही हा का?
पहिले मी खेळले पण आता मध्ये बंद केलं ते. हा
नाही नाही तो कुस्ती निमित्त ना.
आता वय झालं ना रे.
लाख रुपये ठेवू का जास्त ठेवू?
नाही रे, काही नको, एवढेच बस झाले.
मी सगळ्या गावाको वरांगणी काढितो, तू कुस्ती लावितो.
हा का?
थिएटरमध्ये कुस्ती लावायची, थिएटरमध्ये तिकीट काढून ती तुझ्या कुस्ती पाहायला 500 रुपयापासून मोर तिकीट बुक नाही.
थिएटर पण डायरेक्ट. अरे वा अरे वा,
मी सगळी जाहिरात देऊन टाकली गावामध्ये.
नाही भारी काम केलं तो.
मग तू तयार आहे ना?
मग
हा आणि जर तू कुस्ती झालीच तर तुला एक म्हातारी बक्षीस द्यायची.
हा काय आला म्हातारी बक्षीस?
म्हातारी बक्षीस मग बायको म्हणून.
ए बावाट्या काय चावळतोय बाहेरचं तू?
मग त्याला काय होते, ज्या म्हातारीचा नवरा मेला ना ती म्हातारी तुला बक्षीस देऊन टाकतो. नो पियाला
काय
पियाला पियाला दूध पियाला म्हातारी.
म्हणजे ए, काय बावाटे ए डोक्या पडला का रे ते?
काय कस काय
काही बोलत आहे काही चावळत आहे
कस काय काय झावलं तो?
काही सटकलं नाही तू?
हा पण या तू सट केला असेल, मला सट केलं मग तू.
आता म्हातारे कोणी पिईल का?
हा अरे म्हातारीची शेळीचं दूध प्यायचं.
मग असा बोलला बाय,
म्हातारी काढणार तू पियाचं, म्हातारी काढलं का तू प्याला?
मग असं बोलला, मग असं काय बोलत आहे?
हा पण मी काय म्हणतो, काय चालू तो बाकी?
हा हा काय रे तांबट लावले रे, तांबट लावले, पाऊस चाललाय ना.
हा तू आलं थोडं बागायत रे, आपलं लई 17 बिघे बाग लावलाय.
हा ना तो किती हा का डोंगराव
17 बिघे बाग लावलाय आपण दराकाचा.
काचा? हा
25 एकर ऊस आहे आपला.
अरे तुला मोजून फक्त दोन पांड 2 गुंठे जागा आहे.
डाळिंब लावलो, वाट्याने दिले शेतीला आहे ना.
2 गुंठ्यात. हा
त्याच्यानंतर जवळजवळ 25 गाड्या खत बोलावलं मग बरोबर डायरेक्ट 25 गाड्या खत बोलावलं.
डायरेक्ट.
असं शेतकरी झाला बाई का गावात नंबर 1चा.
हा बरोबर,
हा करून करायची शेती ना तर भरपूर करायची.
भरपूर करायची बरोबर.
हा आणि आता कोंबड चाल टाकायचा विचार चालला.
हा कोंबड चारा.
हा नाही नाही गाडी आपले चाल.
कोंबड खत. हा हा कोणा तो?
हायवा घेतला बघा 5 आपण. हा एक 5 हायवा घेतला.
तो आहे कुठून आणले पैसे? पैसे कुठून आणले?
पैशाला कुठं टाकायला बँकेकडून नोंद उचललं होतं.
हा का?
आता JCB येऊन राहिले.
का आला का आला पण?
JCB कामाला.
हा
लोकांची शेती मशागतीला, मशागत करायला वावरायची.
मशागत करायची लोकांची, नाही तर लोकांचा ऑप्शन बघ त्याच्या खाली.
नाही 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 मशागत करायला वावरायची.
हा हा
बरं त्याला आहे ना, त्याला 4 नांगर जोडले माग.
हा का?
हा वावर नांगरायला.
डोंगर नागरिक.
हा, अरे काय नांगरून घेत?
ये बाबा हा डोंगर.
पर काय घेते जेसीबीला काय?
हा ना.
हा, बरं मी काय म्हणतो, तो बरं चालेल ना मग?
हा. हा, खाली काय पाहतोय?
आहे का 5-50 रुपये?
काय आला?
खर्चाला दे ना बरं.
तो तर जेसीबी ते
ते ते घ्यायचे अजून.
आणि ते 50 हा काही पडेल का 50 तुला?
हा, 50 कमी पडत.
असं असं.
हा, आहे का?
नाही आता माक नाही, संध्याकाळी भेट.
मग 90 पैसे.
हा, संध्याकाळी.
90.
हा.
चल ना, 90 पैसे.
कधी आता लगेच?
चाल बा.
ते आहे तू काय दम नाही काढीत बा.
नाही लई, एवढा कस काय राग आला काय माहिती ना राव. मी काही बोललो नाही, काय नाही, डायरेक्ट म्हणली मला ब्रेकअप करायचंय.
अरे कवर ट्रॅक्टर आहे की तू <laughs> हायवे घ्यायची, हायवे चालायची. <laughs> तुझ्या करताय ना एक 80 वर्षी म्हातारी पाहिली मी स्पेशल.
कशाला?
<laughs> तुला आयटम करायला आयटम.
यार शांत बस राव तू. मा एकटं ना डोकं दुखत आहे. माझी गर्लफ्रेंड मला सोडून गेली.
बघा, इतकी इतके इतकं भारी आयटम पाहिलं तुला, डवळे डवळे केस, मुखामध्ये जात नाही, तुला लय भारी शोभून, तुम्हाला नावच काढशील.
हा. अन तुला नाही शोभायची का?
<laughs> नाही, मला नंतर करायची.
तुला नाही शोभायची?
अबाय तू तू नाही म्हण नको माझ्या शब्दाला, तू हा म्हण लगेच साखरपुड्याची तयारी.
एक काम कर ना बाबा, तू तू दोन चार बायका करणार, डांगऱ्या डुंगऱ्या म्हाताऱ्या बघ ना.
साखरपुडा लगेच. तुझ्या साखरपुड्यात वाढायलाच मी राहणार आहे.
तू हे बघ, शांत बस.
नवरदेवाबरोबर कालोर मी राहीन, तो बूट बांधी बूट बांधी, तो गोडा धरा, मी राहीन गोडा धरायला गोडा.
तुला घोडा लावीन बरं का मी आता.
<laughs> हा?
जास्त बोल नको, घोडा लावीन तुला मी.
किती लावशील? किती किती लावशील? किती लावशील?
तू कितीच भागन, किती घोडे लावल्यावर भागल?
50 50.
हा ना.
50 लाखाचा मला.
आयचा घोड्याच्या पोटचा दिसतोय तू.
मी मी 50 गोड्याचा मालक होईन.
हा.
50 गोड्याचा मालक.
हा ना.
तुला किती गोडे? किती गोडे?
लई घोडे येत.
शिरपूर आहे का खेसरे?
हा.
खेसरे का शिरपूर आहे?
खेसर खेसर.
केवडले?
हाय, बरेच मोठं येत.
मला बस येईन ना.
हा, तू बस त्याच्यावर, नाही तर घोडा तोवर बसन.
नाही नाही, मावर का आला?
हा. बर तू मला कस काही काम आहे का तुझं माझ्याकडे?
बरं मी काय
कशाला आला तू?
आणि तुला आहे ना ते समज पाहिलं मी.
काय?
समज.
कशाचा?
हा, नवरीचा.
ऐ हे बघ, माझं ब्रेकअप झालंय. माझं एका पोरीवर प्रेम होत, ती मला सोडून गेली.
हम्म.
आज मी टेन्शन मध्ये, लय टेन्शन मध्ये आहे.
अरे द्या ना सोडून, मी एक दुसरी एक नवरी आंधळी डोळ्यांना पण.
आंधळीचं काय करू मी आता?
तिचं जवळजवळ 75च्या मोर वय आहे.
हा.
पण तिला कुणी नाही. ती ना अनाथ आश्रमात चालली होती, मग घेतो करून बायको.
एवढा भंगार वाटलो का मी?
हा, हा.
भंगार वाटलो का? मला भेटत नाही का पोरी?
मग तू काय भंगार गोळा करतो का?
हा.
अरे नोकरी करायची मोठे मोठे, एखादा इंजिनियर व्हायचं, काय भंगार गोळा करतो तू?
याला घरचं झालं थोडं नाही धाडलं घोडा असं झालंय होय.
बरं तू लग्नामध्ये कपडे आहे ते घेणार का तुला शिवून घ्यावं लागते?
शिवून घेणार आहे.
म्हणजे मला त्यांना सांगायला समोरच्या पार्टीला.
शिवून घेणार. तू कोण नवऱ्याचा बाप आहे का?
नाही, ते आमचे नातेवाईक पोरगी ना.
मग मग तू एक काम कर ना, तो झालाय का लग्न?
मला नंतर करायचं अजून. मला मला हा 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 एक झालं ना.
तो एक झालेला आहे ना? एक झालता ना? बायको कुठे आहे?
बायको गेली.
गेली का?
हा.
तू कधी जातो काय मी जाता?
हा?
तू पण जाईन लवकर बाबा.
नाही, माझं अजून लग्न करायचे ना.
हा.
लग्न.
म्हणजे काय झालं, तो वैताग का आम्हाला हो राहिलाय.
काय होते, तुला पाहिजे 80 वर्षाची नवरी आणि मी पाहतो मला एखादी 15 वर्षाची मस्त एका मांडामध्ये लग्न करून टाकू आपण.
हा? तू जाय बर का आता, मार खाशीन तू, मार खाशीन, निघ तू.
हा? <laughs> का बरं?
जयला म्हणजे तुमच्यासारखे लोक म्हणजे झाले म्हणून ठेवले आणि आपले म्हणून सांभाळले असं झालंय.
पण अरे पैसा पैसा पाणी भरपूर आहे आता आपल्याकडे, काही टेन्शन नाही.
हा हा.
<laughs> हा? 4-5 हायवा घेतले, सगळं झालंय, JCB घेतोय.
हम्म. येतानी तुमच्यासारख्या लोकांचा येतानी आईला त्रास, हा मोठं झाल्यावर माणसाला त्रास, मेल्यावर कावळ्याला त्रास आहे की नाही?
<laughs> गावाला त्रास. <laughs> मी हा हा काय बाबा, मी लावून तरी 2 तास लावून तरी शिवणारच नाही लवकर.
तसंच झालंय ना आता. हम्म. हा हा का?
3 गाव शादी.
तुला आता आहे ना मी चाकू काढीन, तो असे तुकडे करीन ना डॉक्टरला कळलं नाही पाहिजे कुठं शिवान कुठं काय करावं.
<laughs> पण पण जरे जरे जरे
कायला जाय बाबा. अरे माझ्या गर्लफ्रेंडनी लुटले मला लाख 1.5 लाख रुपयाला, तुला कुठं पैसे देऊ पै?
आहे ती गर्लफ्रेंड ही घ्या ना 80 वर्षाची तुला.
तुला घेणार डांगरे, जाय ना तू निघ.
नाही नाही.
यायचं बावळ डोक्याचं. लय टेन्शन आलंय राव मला. आता काय करू मी,
काय रे, इथं का बसलाय?
काय करू मग आता?
काय झालं तुला?
ती एक तर गर्लफ्रेंड सोडून गेली आणि ते डंगर एक भेटलं होतं ते शिरपतराव, पार डोकं खाल्लं राव तिनी.
तुला पण भेटलं होतं का ते?
हा.
अरे बापरे, मला पण भेटलेलं ते.
तुला कस काय भेटला
मला म्हणते तुला विमानामध्ये कामाला लावले.
विमानाला?
हा.
अरे ते पार आहे ना डोक्यात आउट झालंय बरं का ती बायको मेल्यापासून. अरे आधी लय शहाणं होतं ते, अख्खं गाव चालवायचं.
अरे बाबा, मी पण तेच म्हणते.
काय रे, काय करतोय?
काय ना ते शिरपतराव काय डोक्यात गेलं का काय?
मग तुला भेटलं का?
मग तुम्हाला भेटलं का?
मला भेटलं.
पार डोकं खाल्लं तिनी.
मला तर बरं कुस्ती काय कुस्ती लावली म्हणता वाली.
कुस्ती.
कुस्ती?
हा.
कशी आहेस, बरी आहेस ना?
हा काकू, मी बरी आहे.
तुम्ही
आज काय सगळे एकत्र?
तुम्ही कस काय आले इकडं?
अहो
तू इकडे कुठं?
अरे काय, तो एक बावड भेटला होता तो शिरप्या, पण माझं डोकं त्यांनी बधीर केलं बघ.
ते
मग तुला काय म्हण?
तुम्हाला पण भेटलं होय?
हो, मला देतो 25 वर्षाचा मुलगा लग्न करायला.
मग तो करायचा ना मग.
तुमचं काय डोकं बिकं फिरलं का? 40 वर्षाची मी बाई आणि 25 वर्षाचा मुलगा मला सांगता बघायला दे म्हणून. हा.
मी आज चांगले घोडे लावले त्याला.
का बरं?
मला म्हणतोय 80 वर्षाची म्हातारी बघितली तुला.
कोण?
मला एक तर आहे ना माझी गर्लफ्रेंड मला सोडून गेली आणि मी टेन्शन मध्ये, तो म्हणतो तुला आहे ना 80 वर्षाची म्हातारी बघितली आणि तिच्या संग लग्न कर.
हा. हा.
मग तू करायचं ना 80 वर्षाच्या म्हातारी
हा ना.
तू करते का?
सोबत लग्न.
अरे ते तर जाऊ दे, मला काय म्हणतो माहितीये का, माझा 55 वर्षाचा नवरा आहे, त्याला म्हणतो 15 वर्षाची मी मुलगी बघितली.
हा. ते काय मला असं वाटतं त्याची बायको गेल्यामुळे आहे ना त्याला शॉक बसलाय,
अरे ते काय झालं त्याचं,
हा
शॉक.
हा खरंय खरंय.
हो का?
ते ना ती मेंटल झाले डोक्यात.
हा.
अहो मला तर काय म्हणतोय, तुला आहे ना नवरा शोधलाय 3 विमानवाला.
बापरे.
आ म्हणतोय आता शेतात कार घेऊन जायचं.
काय?
अरे त्याच्याकडे सायकल नाही साधीन, तो काय कार घेऊन जाणार आहे?
हा. अरे पण शेती करायला कार घेऊन जायचं म्हणतो ते शेतात.
पण मी काय बोलते, त्याला झालंय तरी काय?
त्याच्या बापाने केलती का शेती कारणी? अरे काय,
हा.
त्याच्या डोक्यात फरक पडलाय, फरक.
बाप,
हा
फरक पडलाय.
ती त्यांची
हम्म.
तुम्ही लांब राहा बर का,
बायको मेली ना तसं.
बाहेर ना तुम्ही सावध राहा.
तुम्ही सावध राहा,
त्याच्या कातड्या सापडल्या तुम्ही एकटे.
हा.
तुम्हाला सुट्टी नाही.
हा हो.
काय करणार आहे तो?
काय करणार रे?
काय कर, एक तर बायको नाही, तुम्हाला घेऊन जाईन कुठं निघून.
यांच्या पण कधी पण सावध राहायचं.
मी तर त्याला लय
काय बोलताय?
हा, याचं त्याला बायको नाही.
मारीन मग.
हम्म.
काय रे बा?
यांना घेऊन गेला मग बाहेर.
हा, मग काय करशील तुम्ही?
तुम्ही पण जपून राहा, तुम्हाला 15-15 वर्षाचे पोरी बघतील नाही तर.
नाही,
नाही नाही.
हो.
आम्हाला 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 काही नाही. काय रे बा?
बरं आता एक काम करू, गावात आहे ना लाऊडस्पीकरला आपण दौंडी देऊ,
हा. हम्म.
दौंडी देऊन टाकू.
त्या शिरपतरावला येड लागलंय,
हा,
हा.
त्याच्यापासून सावध राहा, तो जो काही बोलला त्याचा
यस,
हम्म.
मनावर घेऊ नका, विषय सोडून द्या, असं सांगावं लागणार, दौंडी द्यावं
सोडून द्या. हा,
हो
अरे पण
लागल.
हो, जाऊन
त्याची इज्जत नाही जाणार काय?
जाऊ दे गेले तर.
दे.
जाऊ द्या ना. मग एखाद्याने हाणलं त्याला, तो असं काही बोलला
बर.
मग
आपल्याला जसं बोलला तसं, आणि एखाद्याने हाणलं त्याला
हम्म.
हा, जीव जाईल,
तर जीव जाईन त्याचा. त्याच्यामुळे सांगितलं तर लोक सावध राहतील.
सावध राहतील मग.
आणि उलट आहे ना, डॉक्टर पण त्याचे उपचार करतील.
बरं त्याची तो तसं तर पोरगा होता ना एक, तो कुठे आहे मग?
त्याचा पोरग बाहेर आहे मुंबईला.
हा
आता लक्ष नाही देत का त्याच्याकडं?
नाही नाही,
म्हणून तो जास्त पागल झाला.
आज मीटिंग भरवली.
अयो
अयो आलाच हा.
इकडे इकडे तू.
तुझ्या नवऱ्याने ना
ए, चला चल.
ए आपण चला.
काय?
बघा, तुझ्या नवऱ्यानं 15 बायस लपडे केले.
नाही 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 नाही, मला 15 पैसे
हा
ए, तू आहे यालाच कसं काय माहिती काय?
हे बघा तुम्ही निघा. तुम्ही निघा, आम्हाला काय काय पण सांगू नका आम्हाला.
तू करो लपडे पावच आहे काय?
हा हा नाही, हिच्या नवऱ्यानं केल्या 15 बाय संग लपडे केले.
लपडे पाव आहे तू, लपडे पाव आहे. यार अरे,
पण तुला काय करायचं पण
हा.
नाही करायचं नाही सांगितलं.
मग तू कर रे एका दिवस.
हा
मार खायचा तुला,
हा.
हा कोणता
मार खायचा आमचा.
नाही तू एखादी 100 वर्षाची कर की म्हातारी मग.
बाबूराव?
हा, काय
तू सुद्धा पाय बघा, तुझी बायको पळून जायच्या मागे.
कधी?
हा म्हणजे मला कळालं ती
हा?
हा का? ए मी चाललो भाऊ.
खरं की काय?
ए, अरे बाबूराव कशाला ह्याच्यावर विश्वास ठेवला?
अरे बाबे ऐक, तो येडा आहे त्याचं. अरे त्याचं ऐकू नको, तो येडा आहे. काय रे बाबा शिरप्या तू
हं? तू तू तुझं सावध आहे, तुझ्या बापाने तुला मात्र नवरा ठरवला.
खरं बोलतोस?
ऐ, तू जाय घरी.
हा
ए, मी चालली.
अगं तू पण येडी झालीस काय पूर्वी? काय करायचं ह्या लोकांना? ए, तू निघ रे इथून.
आज तुम्ही दोघंच आहे ना, घ्या तुम्हाला दोघं लग्न करून चला.
हा काय? अरे तुला तर माझ्या मुलासारखा मुलगा तो, त्याला बोलतो
अबे मार.
थांब रे, ऐ थांब तू.
लग्न कर. मार मार ह्याला जरा मार.
काय
हा
हं?
काय म्हणला तू?
काय लग्न करू घ्या ना.
काय म्हणला? काय म्हणलं?
नाही मारच ह्याला, मार मार.
चिखलात आपटून मारीन मार का तुला मी?
या बाय या बाय या बाय, दादागिरी नाही करायची.
नाही मारच त्याला, मारच मारच त्याला. हा, मार त्याला, मार मार. लग्न लग्न कर बोलतोय,
हात घालती मध्ये मध्ये हात घालती.
निघ चल, निघ निघ.
लग्न कर बोलतोय. हा निघ इथून.
हो आपलं चला, याच्या कुठे याच्याच नादी लागाता. हा चला
बघतोय बघ कसा माकड तोंड्या. चल चल चल.
चल.